गजानन महाराज मंदिर बँक कॉलनी इथं गजानन प्रगट दिन मागील पंचवीस वर्षापासून हा उत्सव साजरा केला जातो. यावर्षी प्रगट दिन मोठ्या उत्साहात आणि आनंदामध्ये साजरा करण्यात आला. यावेळी मोठ्या प्रमाणावर भाविक भक्तगण यावेळी उपस्थित होते. यावर्षी महिलांनी तीन दिवसीय पारायण केलं, त्याप्रमाणेच भक्तांचा प्रतिसाद चांगला मिळाला. दर गुरुवारी प्रसादाचं वाटप करण्यात येतं. दर गुरुवारी पंधराशे भक्त प्रसाद सेवन करतात. प्रगट दिनानिमित्त पण तीन हजार भक्तांनी प्रसादाचं सेवन केलं. गावातील सर्व भक्तांनी गजानन महाराजांचं दर्शन घेतलं. अन्नदाते दत्तात्रय दलाल अण्णा हे होते, संजीव बाहेती हे सुद्धा होते. तसंच बँक कॉलनीतील सर्व सेवेकरांनी कार्यक्रमाचं आयोजन अतिशय व्यवस्थित करून आनंदात आणि उत्साहामध्ये हा कार्यक्रम पार पडला.
एकोणीसशे शहाण्णव पासून मंदिरची स्थापना झालेली आहे.
मी सौ नीलिमा श्यामकांत बेडकर, बँक कॉलनी येथे राहते.
अद्यापपर्यंत पूजा चालू आहे आणि दरवर्षी काकडा होतो.
आज आपण श्री गजानन महाराज जेव्हा प्रकट झाले आणि जेव्हा त्यांनी लीला केल्या आणि भक्तांना आपले चमत्कार त्यांनी दाखवले, ते आपण आजतागत आतापर्यंत सुरू आहेत.
काकड आरतीमध्ये अठरा वर्षे काकडा चालू झालेला आहे. यावर्षी सामुदायिक पारायण गजानन विजय ग्रंथाचं झालेलं आहे.
अजूनही कित्येक भक्तांना अनुभव येतात.
हे पहिलंच वर्ष आहे.
त्या प्रकट दिनानिमित्त आपण जो आज इथे तीन दिवसीय पारायणाचा सोहळा केला, तर प्रत्येक जण अजूनही घरी पण पारायण करत असतो.
सेहेचाळीस जण बसलेले आहेत. त्यात चाळीस महिला आहेत, सहा पुरुष आहेत. सकाळी अकरा ब्राह्मणाचा अभिषेक झालेला आहे.
त्या भक्ता त्या भक्तांना त्या पारायणाचे चमत्कार कळतात आणि अनुभव सुद्धा खूप येतात.
साडेसात ते साडेनऊ, दहा ते बारा पारायण दररोज होऊ लागले तीन दिवस.
त्यासाठी आपण हा सोहळा आयोजित केला होता.
आणि आता महाप्रसादाला बारा ते तीन पर्यंत महाप्रसाद घ्यायचा आहे आणि सर्वांनी महाप्रसाद लाभ घ्यायचा आहे.
आपण त्या सोहळ्याला खूप सर्वजणांनी खूप प्रतिसाद दिला, सर्व माऊली भक्तांनी प्रतिसाद दिला. नैवेद्य आरतीनंतर महाप्रसाद होईल, त्याचा सर्वांनी आपण लाभ घ्यावा.
बँक कॉलनी मध्ये हे मंदिर आहे. या मंदिराची स्थापना एकोणीसशे शहाण्णव मध्ये झालेली आहे.
गजानन महाराज की जय.
बँक कॉलनी वसमत गजानन महाराज मंदिर अवधूत म्हणायले ते.
अनंत कोटी ब्रह्मांड नायक.
महाराज मंदिर असून या ठिकाणी मागील पंचवीस वर्षापासून गजानन महाराजाचा प्रगट दिन साजरा होत आहे. याही वर्षी अतिउत्साहात हा प्रगट दिन साजरा होत आहे. बऱ्याच लोकांनी आम्हाला सहकार्य केलेलं आहे आणि आता पारायणाला सुद्धा छेचाळीस लेडीज बसलेल्या आहेत आणि याच्या पुढेही अशीच आमचं संख्या पारायणाची वाढत जाईल. आणि सर्वांना विनंती व हे झाल्यानंतर सर्वांनी प्रसाद घेऊन जावा ही नम्र विनंती. त्यामुळे सर्व भक्तांची संख्या वाढलेली आहे. याही पुढे अशीच संख्या वाढत राहील ही मी गजानन महाराजाच्या चरणी प्रार्थना करतो. धन्यवाद.
मी सौ निलिमा श्यामकांत बेडकर, बँक कॉलनी येथे राहते. आज आपण श्री गजानन महाराज जेव्हा प्रकट झाले आणि जेव्हा त्यांनी लीला केल्या आणि भक्तांना आपले चमत्कार त्यांनी दाखवले, ते आपण आजतागायत आतापर्यंत सुरू आहेत. अजूनही कित्येक भक्तांना अनुभव येतात. त्या प्रकट दिनानिमित्त आपण जो आज इथे तीन दिवसीय पारायणाचा सोहळा केला, तर प्रत्येक जण अजूनही घरी पण पारायण करत असतो. त्या भक्ता त्या भक्तांना त्या पारायणाचे चमत्कार कळतात आणि अनुभव सुद्धा खूप येतात. त्यासाठी आपण हा सोहळा आयोजित केला होता. आपण त्या सोहळ्याला खूप सर्वजणांनी खूप प्रतिसाद दिला, सर्व माऊली भक्तांनी प्रतिसाद दिला. खूप थोड्या अवधीमध्ये आणि भरपूर प्रमाणात भक्त इथे आले, त्याबद्दल मी सर्वांचे धन्यवाद व्यक्त करते. आणि इथे आता मंदिरामध्ये मोठी नैवेद्य आरती होईल, त्या नैवेद्य आरतीनंतर महाप्रसाद होईल, त्याचा सर्वांनी आपण लाभ घ्यावा. गजानन महाराज.
प्रतिनिधी नंदू परदेशी, वसमत, जिल्हा Hingoli, N T V news Marathi.